आलेलो आहोत. हे ऐतिहासिक बौद्ध विहार आहे. ही ऐतिहासिक धम्मभूमी अशी ओळखली जाते. या बौद्ध विहारामध्ये असं सांगलं जातं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते इथं बुद्धी मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि त्या दिवसापासून ही ऐतिहासिक भूमी इथे झालेली आहे आणि त्या भूमीला आम्ही मानवंदना देण्यासाठी इथं सर्व लोक जमलेले आहोत, बघू शकता. आणि त्या बुद्धविहाराचं आता नव्याने काम सुरू झालेलं आहे. फार मोठं बुद्धविहाराचं काम घेतलेलं आहे या.
Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Hello, आपण आता इथं आलो तळेगाव दाभाडे म्हणून बाबासाहेबांचं इथे घर आहे असं म्हणतात. बघू शकता, शांतता राखा. हे बाबासाहेबांचं घर. मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, बाबासाहेबांचं इथं पुतळा, हे संविधान प्रत, हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, बाबासाहेबांच्या अभ्यासाचे ते पुस्तकाचे कपाट वगैरे तसं तसंच आहे. आमच्या बुद्धविहार बौद्धाचार्य. हे बघा,
जेवणाचा टेबल.
हे बाबासाहेबांचं टेबल. इथेच बाबासाहेब जेवायला बसायचे, अभ्यासाला बसायचे.
हे बाबासाहेबांचं साहित्य आहे. हे बाबासाहेबांचं जुनं असं एक छायाचित्र आहे बघा.
उभी तर राहा ना, मग काढतो.
हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे जुने तस्वीर वगैरे आहेत बाबासाहेबांच्या. बाई बाबासाहेबांच्या आठवणी आहेत, स्मरणीय अशा आठवणी तुम्ही बघू शकता. हे किती मोठं घर आहे बघा ना आपल्या उद्धारकर्त्याचे. हे तथागताची मूर्ती परिवार निर्वाणच्या अवस्थेत तुम्ही बघू शकता. हे किती किती जुने तरी असे फिल्म आहेत. आणि बाबासाहेबांचं घर बघा.
या खोल्यांमध्ये आता MPSC UPSC चे विद्यार्थी अभ्यास करतात.
म्हणा काय सांगताय?
या खोल्यांमध्ये बाबासाहेब पूर्वी राहायचे, आता या ठिकाणी UPSC UPSC चे विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करतात.
हां, अभ्यास करतायत. ओके, तर बघूया कितीतरी.
बाबासाहेबांचं निवासस्थान आहे.
हे बघा,
बाबासाहेब त्यावेळेस राहायचे.
बाबासाहेबांचे माता रमाईचे फोटो वगैरे आहेत. कसं हे जपून ठेवलेले आहेत. हे बघा तथागताची प्रतिमा कशी एकदम निर्मळ असेल, तुम्ही बघू शकता. खरोखरच हे जे बघायचं आहे हे बाबासाहेबांचं घर आणि बाबासाहेबांचं किती शांतता आहे घरात असेल, हे बघू शकताय. हे बघा किती शांत वातावरण असेल, तुम्ही बघू शकता. हे खालचं आहे हॉल, इथं असं हॉल केलंय. तिथं बाबासाहेबांच्या आणि रमाईची पुतळे आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, कुठे नाही बाबासाहेब, पूर्ण विश्वात बाबासाहेब. हे बघा किती प्रसन्न असं वातावरण, इतकी शांतता आहे. हो, किती वातावरण शांत आणि किती सुकून आहे या जागेत जिथं बाबासाहेबांचा वावर होता. या परिसरात बाबासाहेब असे चक्कर मारत असेल, बाबासाहेब फिरत असतील आणि ते क्षण कसं असतील ते आता व्यक्त करू शकत नाही आपण. त्या आठवणीच आहेत, त्या आठवणीच राहू द्या. बाबासाहेब त्या आठवणीतच आहेत. बघू शकता इथे ट्रस्टी आहे, हे धम्मदान, हे परत
या इकडे.